नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पंतप्रधान narendramodi हे चौकीवर फक्त कांबळ घेऊन झोपणार आहेत. नेमकं यामागे काय आहे कारण, पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. पंतप्रधान narendramodi 22 जानेवारीला रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा करणार आहेत. त्यासाठी पंतप्रधान मोदींना कठोर असं धार्मिक अनुष्ठान आणि नियम पाळावे लागणार आहेत. गोविंददेव महाराज यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. ते म्हणाले, शेवटच्या 3 दिवसात पंतप्रधान narendramodi त्यांच्या चौकीवर फक्त कांबळ घेऊन झोपणार आहेत. या 3 दिवसांमध्ये आहार म्हणून ते फक्त फळांचं सेवन करतील. पंतप्रधान मोदींनीच विचारलं होतं की त्यांना काय करावं लागणार आहे, कितीही कठीण असलं तरी त्यासाठी मी तयार आहे, असंही ते म्हणाले होते. पंतप्रधान मोदींना विशेष मंत्रांचा जप करायचा असून त्याचीही माहिती त्यांना देण्यात आली आहे. यावेळी पंतप्रधान narendramodi यांच्याकडून दानही केलं जाणार आहे. त्यासोबतच भेटवस्तू दिल्या जातील, त्याचं पूजनही करण्यात येईल. प्राणप्रतिष्ठेसाठी प्रमुख पाहुणे अनिल मिश्रा असतील. अनिल मिश्रा यांनाही काही धार्मिक अनुष्ठान करावं लागणार आहे. मंदिर उभारणीसाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांचं प्रतीक म्हणून जटायूची मूर्तीही तयार करण्यात आली आहे. या मूर्तीचं पूजन पंतप्रधान narendramodi यांच्या हस्ते करण्यात येईल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.